Makar Sankranti sathi waan making ideas 30 दिवसांमधले आपले 10 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि आपण ह्यातमध्ये शिकवलेली आहे ही सुंदर अशी कुडी. वेगवेगळ्या प्रकारच्या दोन दोन नाही, तीन कुड्या झालेल्या आहेत आपल्या. हे या दोन आणि शेवटी एक आहे ती. त्याचसोबत इनविजिबल नेकलेस खूप छान छान वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला बनवता येतील असे आणि त्याचसोबत तुम्ही स्वतः बनवू शकताल किंवा तुम्ही विकतही तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट DM करू शकताय. खूप सुंदर सुंदर वाण making ideas आहेत. मी स्वतः बनवून दाखवलेले आहेत. पूर्ण 10 व्हिडिओज आपले रील्सला टाकलेले आहेत, शॉर्ट्सला टाकलेले आहेत. सो नक्की चेकआउट करा. रिंग टाकलेली आहे आपण एक हातात घालायची. एक फूल दोन पद्धतीने कसं करता येईल हेही दाखवलेलं आहे. तर नक्की आपले सगळे व्हिडिओज बघा, चेकआउट करा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा, इन्स्टाला असेल तर फॉलो करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओजसाठी stay connected and stay tune. हे सुंदर असं मंगळसूत्र पण आपण शिकवलेलं आहे. ते आपण घरच्या घरी कसं करू शकू, आपल्याकडे एखादं साहित्य नसेल तर आपल्याला काय करता येईल हेही मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर नक्की व्हिडिओ बघा आणि कमेंट करत राहा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळतं तुम्हाला तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओज आणायला. Stay connected. आजपासून मकर संक्रांतीपर्यंत आपण बघणार आहोत मकर संक्रांतीसाठी वाण. 30 दिवस 30 आयडियाज. आज पहिला दिवस आहे कुडी. तर हे आहे कुडीसाठी लागणारं साहित्य. त्यासोबत मी इथे 0.3 mmची वायर सगळ्यात पहिलं काढून घेतले. इथे मी काही पर्ल्स घेतले, ते मी इथे 0.3 mmच्या वायरमध्ये घालून घेते. ते मणी घालून झाल्यानंतर इथे बघू शकता 7 मणी जवळपास मी घातलेले आहेत. ते असे बोटामध्ये पकडायचे आहेत आणि त्याचा एक गोल पीळ मारून घ्यायचा आहे 1 ते 2 वेळा तुमच्या ह्याने. त्यानंतर मी हा जो क्रिस्टल घेतला होता 6 mmचा तो इथे घालून घेते. तो घालून घेतल्यानंतर वरच्या साईडला थोडासा पॉप आउट करून घ्यायचा आहे आणि वायर खालच्या बाजूला काढून घ्यायची. त्यानंतर इथे मी बॅकसाठी घेतलेला जो स्टड आहे तो इथे फिक्स करून घेणार आहे आपण. बघू शकता कशा पद्धतीने मी इथे लावते. त्यानंतर दोन दोनचा रॅप करून घेतोय आपण. बॅक साईडने 3 वरती घ्यायचे आणि समोरून 2ला रॅप करायचं. ओके, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कसं दाखवलेलं आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण रॅप करून घेतलेला आहे आणि राहिलेली जी एक्स्ट्राची दोन्ही साईडची वायर आहे ती बॅक साईडला गुंडाळून कट करून दाबून घेतले. अशा पद्धतीने आपला आजचा पहिला दिवस कंप्लीट झालेला आहे. कुडी इयररिंग्स खूप इझी आणि सोपे आहेत, सगळ्यांना बनवता येतील असे. तर कसे वाटले आजची ही कुडी इयररिंग डिझाईन नक्की मला कमेंट करून सांगा आणि काय अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीसाठी वाण दिवस दुसरा. आज पण आपण कुडीच बघणार आहोत, ही सुंदर अशी कुडी. तर त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. मी सगळ्यात आधी 0.3 mmची वायर कट करून घेतली आहे. त्यानंतर त्यात बीड्स ओवून घेतलेत, इथे बघू शकताय तुम्ही. तर इथे मी हे पर्ल्स 6 ओवून घेतलेत, तुम्ही बघू शकताय. सगळे मणी ओवून झाल्यानंतर मी असे बोटांच्या व्यवस्थित बघा तुम्ही कसं पकडलं ते. हे मणी 2 वेळा पिळून घेतलेत. त्यानंतर त्यात अजून एक मणी घातला आहे मोठ्या तारेमध्ये आणि त्याचसोबत इथे बॅक साईडला मी लगेच स्टड लावून घेते आणि ह्या स्टडला होल्स आहेत. इथे या होल्समधून बॅक साईडने मी आत ओवून घेते तार आणि वरच्या साईडने काढून घेते. बघू शकता सगळ्या बाजूने मी गोल असं शिवून घेतलेलं आहे. शेवटी दोन्ही तारा एकत्र करून त्यांना ट्विस्ट केलेलं आहे. मागच्या व्हिडिओत मी वेगळी पद्धत दाखवली होती, बॅक साईडलाच आपण हे केलं होतं, पण ह्या वेळेस मी थोडीशी वेगळी पद्धत दाखवते. तर ही तार राहिलेली एक्स्ट्राची कट करून मी इथेच हे घुसून घेते, जेणेकरून ते आपल्याला टोचणार नाही. तर कसे वाटली आजची कुडी हेही मला कमेंटमध्ये सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीसाठी वाण मेकिंग. आज आहे दिवस तिसरा आणि आपण बनवणार आहोत हा सुंदर असा इनविजिबल नेकलेस. तर त्यासाठी लागणारं मटेरियल हे मी दाखवते. त्यानंतर सगळ्यात पहिलं मी इथे गिअर वायर घेतली आहे, त्यात क्रीम बीड घालून घेतला आहे. त्यानंतर चेन घालून घेतली आहे जी आपण बॅक साईडला लावणार आहेत. परत इथे बघू शकताय तुम्ही ती क्रीम बीडमधून वायर परत काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर टाईट असं दाबून घेतलं आहे टूलच्या मदतीने. त्यानंतर मी पुन्हा दुसऱ्या साईडने क्रीम बीड, एक मोती, एक गोल्डन बीड, एक मोती, एक गोल्डन बीड असा सिक्वेन्स ठेवला आहे. 5 गोल्डन बीड्स आणि 5 मोती घालून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे ह्या रेड कलरचा क्रिस्टल घेतला आहे मी 6 mmचा आणि त्याचा एक लॉरियल बनवून घेतला आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला लॉरियल कसं बनवायचं माहीत नसेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोडेड आहे. तर त्यानंतर मी पुन्हा तोच सिक्वेन्स घालून घेतला, एक गोल्डन बीड आणि मोती. तर तो घालून झाल्यानंतर मी लास्टला पुन्हा एक क्रीम बीड घालून घेतला आणि त्याचसोबत पुन्हा लास्टला पॅक करून घेतला.
जसं आपण सुरुवातीला केलं तसंच एक क्रिम्पीड घालून त्यात बॅकला जी चेन लावली आहे आपण ती घालून घेतली आणि त्यानंतर ते लॉक करून घेतले. आणि त्यानंतर सगळं व्यवस्थित एक समोर येईल असं, म्हणजे पुढे येईल असं ठेवलं आहे आणि त्यानंतर क्रीमपीड दाबून घेतलं आहे. तुम्हाला व्हिडिओ दिसेलच मी कसं दाबून घेते. आणि त्याचसोबत तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि त्याचसोबत बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणे मी इथे व्हिडिओ टाकला की तुम्हाला तो तिथे दिसेल. आणि अशाच तऱ्हेने आपला हा इनविजिबल नेकलेस कंप्लीट झालेला आहे. बघू शकता खूप सुंदर वाटतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. मकर संक्रांतीसाठी वाण making ideas day 4 कमळ नेकलेस बनवणार आहे आपण. त्यासाठी लागणारे हे साहित्य. त्यानंतर मी सगळ्यात पहिलं घेतली इथं गिअर वायर आणि त्यात मी एक क्रिम्पीड घालून घेतला आहे. त्यानंतर तिथे जंप रिंग अटॅच करून घेतले, तुम्ही बघू शकताय. नंतर क्रिम्पीड छान असं दाबून घेतलं आहे. त्यानंतर मणी ओवून घेतले, तिथं पर्ल्स घेतलेत मी 4 mmचे पर्ल्स इथे घालून घेतलेत अर्ध्यापर्यंत जवळपास. त्यानंतर मी इथे ही जे कमळाचं पॅच आहे ते आपण वापरणार आहोत. त्याला जंपरिंगच्या मदतीने लॉरियल्स काही बनवून घेतले ते इथे मी अटॅच करून घेते. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये प्रॉपर दिसत आहे की कशा पद्धतीने मी अटॅच करते. व्यवस्थित अशी जंपरिंग घालून दाबून घ्यायची आहे, जेणेकरून ते आपलं निघणार नाही. त्यानंतर तीन साईडला 3 जंपरिंग अटॅच करून घेते मी आणि त्या अटॅच झाल्यानंतर तो कमळ मी गिअर वायरमध्ये घालून घेते. त्यानंतर अगेन सगळे पर्ल्स ओवून घेते मी. पर्ल्स ओवून झाल्यानंतर इथे लास्टला परत एकदा क्रीम बीड घालून जंपरिंग अटॅच करून घेते. व्यवस्थित दाबून ओढून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि नंतर क्रीम बीड दाबून घ्यायचं आहे. आणि हा जो नेकलेस आहे तो जवळपास कंप्लीट झालेला आहे. नंतर ही जंपरिंग आपल्याला मागे दोरीला अटॅच करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. असा हा तयार झालेला आहे सुंदर कमळ नेकलेस. नक्की ट्राय करा आणि आवडलं तर लाईक. मकर संक्रांतीसाठी वाण making ideas. आज आहे आपला दिवस 5वा आणि आपण आज बनवणार आहोत ही सुंदर अशी अंगठी. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला इथे दिलेलं साहित्य. तर सगळ्यात पहिलं मी इथे ही 3 mmची वायर काढून घेते. त्यानंतर एक पर्ल आणि एक छोटा मणी घालून घेते. त्यानंतर पर्लमधून अगेन ती वायर काढून घेते, तुम्ही बघू शकता.
परत मोठ्या तारेमध्ये एक पर्ल, एक गोल्डन बीड आणि एक असाच लॉरियल बनवून घेतोय आपण. अशाच प्रकारे मी इथे बाकीचे सगळे लॉरियल बनवून घेतले. त्यानंतर दोन्ही एंड्स एकत्र करून पीळ मारून घेतला. त्यानंतर इथे मोठा जो क्रिस्टल आहे आपला 6 mmचा तो इथे मी घालून घेते, बघू शकताय, तो फिक्स करून घेते इथे. तर बघू शकताय कशा पद्धतीने मी इथं फिक्स करते. त्यानंतर छोटे जे 0 mmचे बीड्स आहेत, गोल्डन बीड्स, ते मी इथे घालून घेते. बीड्स घालून घेतल्यानंतर सगळ्यात पहिला जो बीड आहे त्यातून पुन्हा एकदा मी तार काढून घेते, जेणेकरून आपला गोल परफेक्ट होईल. त्यासाठी घट्ट असं टाईट असं ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळीकडून खालून वर काढून असं शिवून घ्यायचं आहे. साध्या सोप्या भाषेत सगळीकडून आपण 3 ते 4 वेळा शिवून घेणार आहे मस्त. त्यानंतर इथे आपण बेस अटॅच करून घेतोय. बघू शकता बेसला छोटे छोटे होल्स आहेत, त्या होल्समधून तार टाकायची आहे वर, तार वरतून काढून घ्यायची. तर इथे बघू शकता व्यवस्थित लक्ष देऊन बघितलं ना तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पूर्ण प्रोसेस लक्षात येईल की मी कशी ही अंगठी बनवलेली आहे. आणि पूर्ण शिवून एका साध्या सोप्या भाषेत एकदम पूर्ण सगळीकडून शिवून घ्यायचं आहे 3 ते 4 वेळा किंवा जास्त वेळा. आणि दोन्ही नॉट्स एकत्र करून त्यांना पीळ मारून घ्यायचा आहे. राहिलेल्या एक्स्ट्राची जी तार आहे ती कट करून ते टोचू नये म्हणून आपण इथे दाबून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे आपली रिंग तयार झालेली आहे. आणि ही सुंदर अशी रिंग तुम्ही देऊ शकता ॲज अ वाण, खूप छान वाटते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा, आवडल्यास लाईक करा.
मकर संक्रांतीसाठी वाण making ideas. आज आहे दिवस 6वा. आज आपण ही हेअरपिन बघणार आहोत. फ्लॉवर कालसारखंच आहे पण टेक्निक वेगळे आहे. तर हे लागणारं साहित्य, त्यासोबत सगळ्यात पहिलं मी 3 mmची तार काढून घेते. त्यानंतर काल जसं बनवलेलं आपण एक पर्ल एक मणी घेऊन आपण इथे लॉरियल बनवून घेणार आहोत. अशाच प्रकारचे बाकीचे सगळे लॉरियल्स बनवून घ्यायचे. त्यानंतर लास्टला आपण इथे थोडी वेगळी टेक्निक आहे, लास्टला ओव्हरलॅप करायचं आहे आणि त्यानंतर झिगझॅग मी जसं व्हिडिओमध्ये दाखवले तसं करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी रेड कलरचा क्रिस्टल घालून घेते जो माझ्याकडे आहे. हा क्रिस्टल 6 mmचा आहे आणि त्यासोबत तो इथे मी अटॅच करून घेते. त्यानंतर आपले जे 0 mmचे गोल्डन बीड्स आहेत ते मी इथे घालून घेते तारवर काढून. त्यानंतर ते सगळे मणी ओवून घेतल्यानंतर पहिला जो मणी ओवला होता त्यातून आपण परत एकदा तार काढून घेणार आहे, जेणेकरून आपला परफेक्ट गोल फिनिशिंग छान येईल.
आणि ज्या पद्धतीने आपण काल खालून वर जसं शिवलं होतं त्याच पद्धतीने आजही आपण व्यवस्थित सगळीकडून शिवून घेणार आहे. त्यानंतर आपण याला इथे आपली हेअर पिन आहे, जी you pin असते ती अटॅच करून घेतोय. तुम्ही बघू शकता मी कशी हेअर पिन तिथे ठेवली. पहिलं दोन्ही बाजूला छोट्या एंडनी आणि मोठ्या एंडनी रॅप करून घ्यायचे. 2 ते 3 रॅप करून झाल्यानंतर वरती जे 2-3 मणी आहेत तिथे आपण व्यवस्थित अटॅच करून घेणार आहे. त्या मण्यांना बांधून घेणार आहे, जेणेकरून आपलं फूल खाली वर किंवा हलणार नाही. अशा पद्धतीने व्हिडिओ प्रॉपर पद्धत दाखवलेली आहे, व्यवस्थित बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि आपल्या व्हिडिओजला खूप प्रेम देताय तुम्ही, खूप छान प्रतिसाद मिळतोय तुमचा, त्यासाठी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि शेवट आपले दोन्ही एंड जे आहेत ते एकत्र करून आपण त्याला पीळ मारून घेणार आहे आणि ती राहिलेली एक्स्ट्राची तार कट करून टोचू नये म्हणून आपण ते दाबून घेणार आहोत. अशा पद्धतीने इथे तयार आहे आपली छोटीशी you pin. खूप छान दिसते वाण म्हणून, खूप छान सिंपल आणि प्रत्येकाला यूज होईल अशी आयडिया आहे. Thank you.
Makar Sankranti sathi waan making ideasमध्ये आज आहे दिवस सातवा. आज आपण बनवणार आहोत ही सुंदर अशी कुंदनची पिन. ह्यासाठी लागणारे हे साहित्य. तर ही पिन कोणीही बनवू शकेल, इतकी सोपी आहे, इतकी इझी आहे. तर चला तर मग बघूया. इथे मी हा ग्लू घेतला आहे, तुम्ही बघू शकताय. तो ग्लू इथे मी ह्या पिनवर लावून घेते सगळीकडे. मी बरेच व्हिडिओ झाले आपले मोत्याचे वेगवेगळे, तर म्हणलं थोडंसं वेगळं, थोडंसं वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला अशा टाईपचे व्हिडिओ बघायलासुद्धा आवडत असतील तर. तर मी इथे सगळीकडे तुम्ही बघू शकताय ग्लू लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर हे स्टिक ऑन कुंदन्स आहेत <clears throat> ते आपण इथे लावून घेतोय. एक एक कुंदन व्यवस्थित तुम्हाला जशी डिझाईन हवी आहे त्या पद्धतीत तुम्ही लावून घ्यायचे आहेत, किंवा हेच डिझाईन जर तुम्हाला ब्रॉड आणि वेगळी काहीतरी करायची असेल तर तुम्ही वेगळे OHP शीटवरती करूनसुद्धा त्याच्यावरती चिकटवू शकताय. तर कसं वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून सांगा आणि त्याचसोबत आपले नवीन नवीन व्हिडिओज डेली अपडेट होत आहेत, तर चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि त्याचसोबत अजून कोणते नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येऊ हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकताय. तर कशी वाटते ही पिन? मला तर खूप आवडली, म्हणजे इझी अँड युनिक अशी आयडिया वाटली, मला खूप आवडली. ॲक्च्युली मी कुणाच्या तरी व्हिडिओला बघितली होती अशी पिन आणि मी पण ट्राय केली. तर कशी वाटते ही पिन नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
मकर संक्रांतीसाठी वाण मेकिंगचा आपला आज दिवस आहे 8वा. तर आपण बनवणार आहोत हे सुंदर मंगळसूत्र. त्यासाठी लागणारं हे साहित्य. सगळ्यात पहिलं मी इथं गिअर वायर घेते. गिअर वायर आहे ही जी आपण वापरतोय, त्याच्याऐवजी तुम्ही साधा धागा पण वापरू शकता. त्याला बॅक साईडला मी इथे चेन अटॅच करून घेते. त्यानंतर इथे क्रीम पीड मी छान असं दाबून घेते. तुम्ही बघू शकता व्हिडिओत प्रॉपर प्रोसेस दाखवलेली आहे, किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर राहिलेली एक्स्ट्राची तार म्हणजे धागा कट करून इथे मी काळे मणी जे आपले पोतीचे मणी आहेत साधे ते इथे वापरते, ते इथे घालून घेते तारेमध्ये. तुमच्याकडे सेम असं नसेल किंवा तुम्ही घरगुती बनवताय किंवा तुमच्या इथे अवेलेबल नसेल ही गिअर वायर, तर तुम्ही साध्या धाग्यामध्ये सुद्धा हे मंगळसूत्र बनवू शकताय. तुमच्याकडे धागा तर नक्कीच सगळ्यांकडे मिळेल. तर इथून पुढे आपण अशा सिरीज पण आणूयात की जेणेकरून घरी ज्यांच्याकडे ज्वेलरीचं मटेरियल नाही आहे किंवा असं काही साहित्य नाही आहे ते पण थोडक्यात बनवू शकतील असं काही. तर हे अशा पद्धतीने मी सगळे मणी ओवून घेते. त्यानंतर एक गोल्डन बीड, एक गोल्डन मोठा खरबुजा बीड आणि साधा बीड असे 3 मणी घालून घेतलेत. बघू शकता हे 2 आणि हा एक मणी घालून घेते. आणि त्यानंतर परत मी अगेन आपले जे काळे मणी आहेत पोतीचे ते पूर्ण ओवून घेते. ते झाल्यानंतर लास्टला आपण परत जी चेन आहे लास्टची ती आपण इथे अटॅच करून घेणार आहे. सगळ्यात पहिला इथं क्रीम बीड, त्यानंतर चेन टाकून घेणार आहे आणि जी गिअर वायर आहे ती आपण माघारी क्रीम बीडमधून ओवून 2 मणी पुढे जाऊन थोडीशी बाहेर काढली आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राची जी तार आहे ती कट करून घेतली. अशा पद्धतीने तयार आहे आपलं हे सुंदर असं मंगळसूत्र. आवडलं तर नक्की लाईक करा.
सगळ्यात पहिलं सॉरी माझे ऑडियन्स, मला 2-3 दिवस व्हिडिओ अपलोड करायला नाही जमला त्यासाठी. तर आज आपण आपली वाण मेकिंगच्या आयडियाची सिरीज चालू ठेवूया. ही इथं घेतलेलं मी साहित्य लागणार आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता ही OHP sheet आहे जे मी यूज करते. इथे OHP sheet कुठली यूज करायची किंवा मी कुठली यूज करते हे जर तुम्हाला याची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकताय किंवा तुम्ही मला मेसेज टाकू शकताय लिंक म्हणून, मी तुम्हाला शेअर करेन. तर त्याचसोबत हा ग्लू घेतला इथे, हा ग्लू इथे मी लावून घेते OHP शीटवरती आणि त्यानंतर जे माझ्याकडे स्टिक ऑन कुंदन्स आहेत ते आपण इथे लावून घेणार आहोत. मध्ये एक सर्कल शेपचा कुंदन आणि त्यानंतर साईडला ड्रॉप शेपचे कुंदन जे आहेत ते मी इथे स्टिक करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन्स करून त्याचे वेगवेगळे खूप काही बनवू शकताय आणि तुमच्यासाठी स्वतःसाठी किंवा वाण म्हणून देण्यासाठी सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. तर इथे सगळे कुंदन चिकटून घेतले मी, तुम्ही बघू शकता सुंदर असं फ्लॉवर झालेलं आहे. तसंच मी इथे दुसरं फ्लॉवरही बनवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे बॅक साईडला आपण जे इयर स्टड्स घेतले होते जे लावायसाठी ते इथे मी लावून घेणार आहे. त्याचसोबत बॅक साईडला हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला एक ट्रिक सांगते, साधं कैचीने तुम्हाला नॉर्मली कट करून घेता येईल तसं कट करा आणि नंतर थोडंसं अगरबत्ती किंवा अगरबत्तीने आहे ना तुम्ही थोडंसं असं त्याला फिनिशिंग टच देऊ शकता, जेणेकरून ते साईडचं फिनिशिंग खूप छान दिसेल. ह्यासाठी मी इथे दाखवलेलं नाही आहे पण ते तुम्ही ट्राय करू शकता, जेणेकरून तुमचा प्लास्टिक शीट जी OHP sheet आहे ती कसलीच दिसणार नाही. तर इथे मी बॅक साईडला बघू शकता तुम्ही स्टड लावून घेतला आणि त्यानंतर त्याच्यावर अजून एक तुमच्याकडे गोल्डन पेपर किंवा शीट जी असते आपण यूज करतो त्याच्यासाठी ती असेल तर तुम्ही ती यूज करू शकता, एखादं फॅब्रिक यूज करू शकता किंवा तुम्हाला काहीच भेटत नसेल तर तुम्ही माझ्यासारखंच परत OHP sheet एक वरून लावून घ्यायची. तुम्ही बघू शकता माझ्याकडे काहीच अवेलेबल नव्हतं त्यावेळेस, त्यामुळे मी इथे ती OHP sheet परत लावली. हे सुंदर असे कानातले रेडी झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मकर संक्रांतीसाठी वाण making ideas डे 10. आज आपण ही सुंदर कोडी बघणार आहोत. तर 20 गेजची वायर घेतलेली आहे मी इथे आणि जवळपास 1 इंच अंतर सोडून त्यानंतर गोल राऊंड बनवून घेतलेला आहे आणि फ्लॅट नोज प्लायरच्या सहाय्याने तिथे त्याच्यासोबत 2 ते 3 राऊंड आपण करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये प्रॉपर दिसत आहे की कसं मी बनवते. त्यानंतर राहिलेली एक्स्ट्राची जी तार आहे ती कट करून घेते मी आणि जो दांडा आहे तो सरळ करून घेते. तर इथे आपला पूर्ण बेस रेडी झालेला आहे. याआधी पण मी कुड्या शिकवलेल्या आहेत, पण त्यात बेस नव्हता शिकवला. तर आजच्या कुडीत मेन बेस शिकतोय आपण. आणि त्याचसोबत इथे लॉरियल बनवून घेते मी एक फुलाची सुरुवात. तर एक पर्ल एक गोल्डन बीड टाकून त्याचा असा लॉरियल बनवून फूल तयार करून घेतलेला आहे मी. तर फूल ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे, सो मी इथं परत परत मी दाखवत नाही आहे, तुम्ही आधीचे व्हिडिओजसुद्धा बघू शकता. त्यानंतर इथं मी गोल्डन मनी घालून घेते आतमध्ये एक गोल राऊंड करण्यासाठी. जवळपास इथे 9 मणी घालून घेतले आहेत मी 0 mm गोल्डन बीडचे. आणि सुरुवातीचा मण्यामधून परत एकदा वायर काढून घेते, जेणेकरून आपला गोल परफेक्ट यावा. बघू शकताय तुम्ही. त्यानंतर परफेक्ट गोल झाल्यानंतर नॉर्मल सिंपल भाषेत आपण शिवून घेतल्यासारखं घेणार आहे, जेणेकरून तो वरचा गोल आणि खालचा गोल एकमेकाला बांधले जावे. बघू शकताय तुम्ही. त्यानंतर इथे मी बेस अटॅच करून घेते. बेसलासुद्धा आपण मस्त व्यवस्थित सळीकडून बांधून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय व्हिडिओ दाखवले प्रॉपर पद्धत. आणि जरी तुम्हाला लॉंग व्हिडिओज बघायला आवडत असतील तर आपल्या Ashwini Creationsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तिथे आपले लॉंग व्हिडिओज येत असतात. तर इथे बघू शकता मी सगळीकडून शिवून घेतले हे फूल आणि राहिलेली जी एक्स्ट्रा जी तार आहे त्या दोन्ही एकत्र करून मी पिळून मागे पॅक करून घेतले. अशा पद्धतीने रेडी आहे आपली कुडी इयरिंग.